माझ्या कवितेचं नाव आहे चांदरात. जडावलेले डोळे माझे तरी नीज कशी येईना, जडावलेले डोळे माझे तरी नीज कशी येईना, व्याकुळ तुझ्या आठवणीने विरह का हा संपेना, व्याकुळ तुझ्या आठवणीने विरह का हा संपेना. जरी तू नाही जवळी तरी ओढ आहे अंतरी, जरी तू नाही जवळी तरी ओढ आहे अंतरी. दूर आहे तुझे गाव पैलतीरी ही आपली नाव, दूर आहे तुझे गाव पैलतीरी ही आपली नाव. वलवणारे नाही हात, जळणारी ही दिव्यातली संपून गेलीये वात. पहावी लागणार आहे तुझी वाट, आसवांनी संपली आहे ही चांदरात, आसवांनी संपली आहे ही चांदरात. ही कविता तुम्हाला कशी वाटली ते नक्की कळवा. जर तुम्हाला माझ्या कविता आवडत असतील तर चॅनलला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू एक नवीन कविता आणि नवीन विचारांसोबत. धन्यवाद.